नमस्कार, लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, ताजी बातमी. तर GR आलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र शासन, महिला व बालविकास विभाग. सध्या जर बघितलं तर 28 मेचा म्हणजे कालचा हा GR आहे. यामध्ये बघा तुम्ही या ठिकाणी डिटेल दिलेला आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मागणी क्रमांकानुसार जर बघितलं तर जे आहे 28,290 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2511 कोटी इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतराद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे जवळपास 2511 कोटी रुपये जे हे मंजूर झालेले आहे. म्हणजे जवळपास जे आहे 2511 कोटी रुपये बँक खात्यामध्ये जे आहे या ठिकाणी ट्रान्सफर होणार आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र आहेत त्या लाडक्या बहिणींना जो आहे हा हप्ता मिळणार आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे शासन निर्णय यामध्ये बघा तुम्ही क्रमांक X1 लेखाशीर्ष 222 35 D 631 अंतर्गत निधी आज किंवा उद्या वितरित होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.